केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
नमस्कार, मी गोदावरीच्या तीरेच्या सर्व गावातील रहिवाशांना एक सूचना आणि विनंती करण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आज दुपारी साधारण 3-3.5 हजार क्युसेक्सनी पाणी 6 दरवाजातून जायकवाडी धरणातून सोडलेलं आहे. पूर्वीच जायकवाडी धरणातून आता 97% आपली जायकवाडी धरणाच्या पातळी पोचल्यामुळे पाणी सोडण्यात आलेलं आहे. संपूर्ण गोदावरीच्या नदीपात्रामध्ये अगदी दोन्ही थडी भरलेली गोदावरी आपल्याला पाहायला मिळते आणि त्यात पुन्हा आता हे पाणी सोडल्यामुळे थोडासा गोदावरीच्या तीरेच्या गावांना पुराची परिस्थिती निर्माण थोडीफार होऊ शकते. घाबरण्यासारखं नक्कीच काही नसलं तरी सुद्धा सतर्क मात्र राहायला पाहिजे आणि त्यासाठी आपण कुणीही जीवितहानी होऊ नये म्हणून नदीच्या पात्रामध्ये जाऊ नये. आपले जनावरं, पाळीव जनावरं दोन्ही जपावेत, सुरक्षित ठिकाणी हलवावेत आणि गोदावरीच्या तीरेवरचे जे जे काही वस्तू असतील त्या वस्तू सुद्धा सुरक्षित ठिकाणी हलवले पाहिजे. या पद्धतीनं आपण आपली सुरक्षितता आणि दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. वेळोवेळी आणखीन काही असेल तर नक्कीच आपल्याशी संपर्कात राहील.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
धन्यवाद.